ओके प्रेझेंटेशनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. OK Group यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला इलेक्ट्रिकल सब्जेक्ट शिकवत आहे. माझं नाव अमीर अवधूत कदम. प्रॅक्टिकल लाईव्ह सेशनमध्ये पुढचं प्रॅक्टिकल मी तुमच्यासमोर जे प्रदर्शित करीत आहे, ज्याचं नाव आहे T V point connection किंवा मोबाईल चार्जर पॉईंट कनेक्शन. असा बोर्ड जो तुम्ही तुमच्या घरामध्ये टी व्ही पॉईंटला चालू करण्यासाठी वापरता, ज्याच्यामध्ये दोन स्विच आणि दोन सॉकेट असतात. या सॉकेटला चालू करण्यासाठी हा स्विच आणि या सॉकेटला चालू करण्यासाठी हा स्विच आपण वापरत असतो. तर त्याच त्याचं कनेक्शन कशा पद्धतीने करायचं, या बोर्डला शक्यतो आपण टी व्हीला चालू करण्यासाठी वापरतो, म्हणून याला T V point board connection म्हणायचं आहे. तर याचं कनेक्शन कशा पद्धतीने करायचं त्याच्या प्रॅक्टिकलमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. तर मी आता कनेक्शन स्टार्ट करतोय. त्याच्या अगोदर हा जो मॉड्युलर बॉक्स वापरलेला आहे तो सिक्स वे मॉड्युलर बॉक्स आहे. हे दोन स्विच जसे इथे बसलेले तसं एक सॉकेट दोन स्विचच्या जागे जागी घेतो. त्याच्यासाठी या टोटल बोर्डवर सहा स्विच बसू शकतात, म्हणून याला मॉड्युलर बॉक्स सिक्स वे असं म्हणायचं आहे. त्याच्यानंतर या स्विच या बॉक्सवरती स्विच जो बसवलेला आहे तो सहा एम्पियरचा आहे, सॉकेटसुद्धा सहा एम्पियरचा आहे. असा सहा एम्पियरचा बोर्ड मी इथे वापरलेला आहे प्रॅक्टिकलसाठी. तर आता या कनेक्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की कनेक्शन कशा पद्धतीने मी करतोय. तर आता टी व्ही पॉईंटचं कनेक्शन मी स्टार्ट करतोय. कनेक्शन स्टार्ट करण्या अगोदर सर्वप्रथम ही थ्री थ्री कोर वायर घेतलेली आहे, जिच्या साहाय्याने आपल्याला फेज न्यूट्रल अर्थिंगचा सप्लाय भेटणार आहे. तर फेज न्यूट्रल अर्थिंगचा सप्लाय या प्रॅक्टिकलला येण्यासाठी सर्वप्रथम या बोर्डच्या सॉकेट्समधून मी या वायर्स मी पुढे टाकत आहे. आणि सर्वप्रथम ही जी फेज वायर आहे ती फेज वायर मी स्विचला कनेक्ट करत आहे. तर स्विचचा जो इन्कमिंग टर्मिनल आहे त्या इन्कमिंग टर्मिनलला ही फेज वायर मी कनेक्ट करतोय. तर ते दोन्ही स्विचला ही फेज वायर मी काय करणार आहे, कॉमन करणार आहे या स्विचच्या इन्कमिंग टर्मिनल्सला. तर इथे मी स्विचला इन्कमिंग फेज वायर दिलेली आहे, जी तुम्हाला बघायला भेटते. त्याच्यानंतर हा जो स्विच आहे तो या सॉकेटला चालू करतो. त्यासाठी या सॉ स्विचमधून मी या सॉकेटला सप्लाय देत आहे. तर इथे वायर जोडलेली आहे स्विचच्या आउटगोईंग टर्मिनलला आणि आउटगोईंग टर्मिनलमधून ती वायर मी सॉकेटला देणार आहे. तर ज्यावेळेला स्विचला सप्लाय येणार आहे, ज्यावेळेला तुम्ही स्विच चालू कराल त्यावेळेला या टर्मिनलला करंट येईल आणि या टर्मिनलमधून तो करंट या सॉकेटला जाणार आहे. त्यासाठी ही वायर मी स्विचमधून घेऊन ती सॉकेटला दिलेली आहे, म्हणजे स्विच चालू करता सॉकेट ऑन होईल. ज्या पद्धतीने या स्विचला मी या या सॉकेटला या स्विचमधून सप्लाय घेऊन इथे दिलेला आहे, तसाच या स्विचच्या साहाय्याने या सॉकेटला सुद्धा सप्लाय देणार आहे. तो व्यवस्थित बघून घ्या.
तर त्या सॉकेटमध्ये मी फेज वायर फिरवलेली आहे. बघा, सर्वप्रथम हा फेज मधल्या टर्मिनलला कॉमन केलेला आहे. या स्विचमधून या सॉकेटला वायर दिली आणि या स्विचमधून या सॉकेटला फेज वायर जोडलेली आहे. सॉकेटच्या फेज वायर जोडताना इथे एल लिहिलेला असतो, कोडिंग दिलेली असते, तिकडे लक्ष असणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने फेज वायर जोडले त्याच पद्धतीने मी न्यूट्रल वायरसुद्धा जोडतोय. न्यूट्रल वायर मला इथे जोडायची आणि इथूनच कॉमन करून या साईडच्या सॉकेटला सुद्धा जोडायची आहे. त्यासाठी ही न्यूट्रल वायर मी सर्वप्रथम एका सॉकेटला जोडून घेतोय आणि तिथे जोडल्यावर मी ती न्यूट्रल वायर दुसऱ्या सॉकेटला सुद्धा कॉमन करणार आहे. तर ही न्यूट्रल वायर सर्वप्रथम या सॉकेटला जोडलेली आहे आणि आता ही न्यूट्रल वायर मी दुसऱ्या सॉकेटला सुद्धा कॉमन करत आहे. ओके, अशा पद्धतीने ही वायर न्यूट्रल वायरचं कनेक्शनसुद्धा झालेलं. न्यूट्रल वायर सॉकेटला डायरेक्ट द्यायची आहे, तर फेज वायर स्विचच्या साहाय्याने सॉकेटला दिलेली आहे. आता राहिली अर्थिंग वायर. अर्थिंग वायरसुद्धा मी पहिल्या सॉकेटला देणार आहे आणि तिथूनच दुसऱ्या सॉकेटला सुद्धा कॉमन करणार आहे. त्यासाठी अर्थिंगचं कनेक्शन बघून घ्या. सर्वप्रथम पहिल्या सॉकेटला मी अर्थिंग वायर जोडतोय आणि तिथूनच ती दुसऱ्या सॉकेटला सुद्धा कॉमन करतोय. तर अशा पद्धतीने हे वायरिंग कनेक्शन माझं कंप्लीट झालेलं आहे आणि या वायरिंग कनेक्शनला मी आता सर्वप्रथम सिरीज बोर्डच्या साहाय्याने चेक करणार आहे, नंतर ते पॅरलल बोर्डच्या साहाय्याने सुद्धा चेक करणार आहे. तर हे कनेक्शन तयार झाल्यावर बोर्ड तुम्हाला असा बघायला भेटेल. आता ह्या बोर्डला मी सर्वप्रथम सिरीज बोर्डच्या साहाय्याने सप्लाय देतो आणि सिरीज बोर्डच्या साहाय्याने सप्लाय दिल्यावर तो बोर्ड व्यवस्थित चालू झाला की नाही, नक्की फेज राईट साईडला आला आहे की नाही हे बघायचं आहे. बघा, फेज वायर तुम्हाला आलेली दिसते. आता मी या सॉकेटला चालू करतोय. हे सॉकेट नक्की चालू झालं आहे की नाही ते मला बघायचं आहे. त्याच्यासाठी फेज न्यूट्रल वायर मी या सॉकेटमध्ये जोडलेली आहे आणि त्या लॅम्पला चालू करतात लॅम्प प्रकाशित झालेला दिसतोय. तर तसंच या बाजूचा लॅम्पसुद्धा चेक करतोय, या बाजूचा लॅम्पसुद्धा प्रकाशित झालेला दिसतोय. तर अशा पद्धतीने टी व्ही पॉईंटचं कनेक्शन तुम्हाला करायचं आहे. टी व्ही पॉईंटमध्ये फेज वायर तुम्हाला राईट साईडला बघायला भेटेल अर्थिंगवरती आणि न्यूट्रल वायर लेफ्ट साईडला बघायला भेटणार आहे. तर असे अशा पद्धतीने तुम्ही टी व्ही पॉईंटचं कनेक्शन करून हा बोर्ड नक्कीच तुमच्या घरामध्ये टी व्ही पॉईंटला चालू करण्यासाठी वापरू शकता. तर अशा पद्धतीने कनेक्शन इथे कंप्लीट झालेलं आहे. जरी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तिला लाईक करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर नक्की त्याला सबस्क्राईबसुद्धा करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन नोटिफिकेशन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. Thank you.